नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपल्याला झटपट बनणारं असं काहीतरी हवं असतं, हो की नाही मंडळी? तर मग आजची ही रेसिपी अतिशय झटपट अशी बनणारी आहे, तसेच पौष्टिकही आहे. चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक कुकरचा डब्बा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक चमचाभर जिरे घेतले, एक चमचाभर मीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चमचाभर हळद घेतलेली आहे. नंतर याच्यामध्ये ओबडधोबड वाटलेला असा लसूण घ्यायचा आहे आणि तो पण याच्यामध्ये घालून घ्यायचा. नंतर इथे ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. तर पिठाचे प्रमाण तुम्हाला एकदम योग्य असेच घ्यायचे आहे. ज्वारीचे पीठ एक वाटी घेतले, त्याच्यासाठी इथे मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि नंतर इथे मी पाव वाटी असं बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाण बनवायचं असेल तर ह्याचप्रमाणे पीठ घ्या, म्हणजेच एक वाटीऐवजी तुम्ही 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतल्यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ असं प्रमाण तुम्हाला घ्यावं लागणार आहे. तर मला कमी प्रमाणात बनवायचे होते, त्याच्यामुळे मी इथे एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि पाव वाटी बेसन पीठ असं घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आणि आपल्याला याचं एकदम पातळ असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालू नका, थोडं थोडं मिक्स करून व्यवस्थित याला फेटून घ्या आणि याच्या गुठळ्या पण पूर्णपणे निघायला हव्यात अशा पद्धतीने व्यवस्थित छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ असल्यामुळे अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी बनवून तयार होते. आणि हो, सध्या मुलांच्या शाळा पण चालू झालेल्या आहेत, तर मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी एकदम उत्तम असा हा पर्याय आहे. सकाळच्या घाई गडबडीत काहीतरी झटपट आपल्याला बनवायचं असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवू शकता. मुलांना टिफिनमध्ये रोज काय द्यायचा हा प्रश्न आपल्याला पडत असतो, तर अशा पद्धतीने हा जर तुम्ही ज्वारीच्या पिठाचा डोसा किंवा तुम्ही याला धिरडं म्हटलं तरी चालेल, हे बनवले ना तर मुले पण आवडीनं खातील आणि आपल्यालाही काहीतरी पौष्टिक खाऊ घातल्याचा आनंद भेटेल. हे पीठ आपल्याला 10 मिनिटे छान असेच झाकून ठेवायचे आहे. अशा पद्धतीने याची कन्सिस्टन्सी होईल. आता आपल्याला याचे धिरडे किंवा डोसा बनवून घ्यायचा आहे. तर मंडळी इथे काय केलेलं आहे, मी एक कांदा कट करून घेतला असा आणि याला बतईमध्ये खोचून घेतलेला आहे आणि याच्यानेच आपल्याला आता डोसा पॅनवरती तेल लावून घ्यायचं आहे. डोसा पॅनला तेल लावून घेतल्यामुळे आपले हे ज्वारीच्या पिठाचे डोसे किंवा धिरडे मस्त बनवून तयार होतात. तसं पाहिलं तर मंडळी ही रेसिपी अतिशय पारंपरिक अशी आहे. महाराष्ट्रीयन पद्धतीचे धिरडे असे जर म्हटलं तर याला चालेल. आमरससोबत ही रेसिपी अतिशय भन्नाट अशी लागते. परंतु आंब्याचा सीझन संपल्यानंतर सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने ज्वारीच्या पिठाचे हे धिरडे बनवू शकता. तुम्ही नुसतेच खाल्ले तरी ते छान लागतील किंवा दह्याच्या चटणीसोबत खाल्ले ना तरी एकदम भन्नाट असे हे लागतात. अशा पद्धतीने आपल्याला इथे बॅटर सोडून घ्यायचं आहे आणि आपल्याला मस्त दोन्ही बाजूनी छान खरपूस होईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे.
सकाळच्या घाईमध्ये अतिशय झटपट हे बनवून तयार होतात. रोज टिफिनमध्ये तीच तीच भाजी पोळी देण्यापेक्षा असं वेगळं काहीतरी बनवलं ना तर मुलं पण आवडीनं खातील. आपल्याला आता याला एका साईडने छान असं भाजून घ्यायचं. वरतून आपल्याला याला तेल सोडून घ्यायचं आहे आणि परत वरच्या बाजूने पण छान असं याला भाजून घ्यायचं आहे. इथे गॅसची फ्लेम आपल्याला एकदम मीडियम अशी ठेवायची आहे, म्हणजे आपले हे धिरडे छान असे भाजले जाते. आता इथे एक साईड छान अशी भाजली आहे, याला आपल्याला पलटून घ्यायचं. थोडंसं साईडने अगोदर चेक करून घ्यायचं भाजलं गेलं आहे किंवा नाही ते, आणि नंतर आपल्याला व्यवस्थित छान याला पलटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्हाला मी पलटून दाखवते आणि तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी याला जाळी सुटलेली आहे आणि एकदम छान भाजलेले आहे. पाहता क्षणी खावेसे वाटणारे असे हे धिरडे इथे आपले बनवून तयार झालेले आहे. आणि राहिलेल्या पिठाचे पण अशाच पद्धतीने आपल्याला धिरडे किंवा डोसे बनवून घ्यायचे आहेत. पाहिलेत ना मंडळी, दिसायला किती छान दिसत आहेत आणि गरमागरम जर खायला भेटतील ना तर याची मज्जाच खूप वेगळी अशी आहे. आणि सध्या मार्केटमध्ये आंबे उपलब्ध असल्यामुळे याच्यासोबत खाण्यासाठी मी आमरस बनवलेला होता. तुम्ही दह्याची चटणी बनवली तरी चालेल. अशा पद्धतीने हे बनवून तयार होतात. तर मंडळी, या अगोदर तुम्ही ही रेसिपी पाहिली असेल, बनवण्याची पद्धत काहीशी थोडीशी वेगळी असेल किंवा सेमही असेल, तर ह्या पद्धतीने मी बनवते आणि घरामध्ये सर्वांनाच खूप आवडतात. तर मंडळी, आजची आपली ही रेसिपीसुद्धा इथे बनवून तयार झालेली आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला मला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.